आम्ही चाललोय गणपतीपुळ्याला. गणपतीपुळे दर्शन उद्या अंगारकी आहे. आता आम्ही इस्लामपूर पेठ नाका चौकात आहे. आहे आमच्या गावातला शक्तिमान. इकडे बघा. ओय शक्तिमान, ओय शक्तिमान, शक्तिमान. तर नमस्कार, आम्ही चाललो आहे गणपतीपुळे. उद्या अंगारकी संकष्टी आहे आणि आम्ही चाललो आहे गणपतीपुळ्याला. तर आमच्या मोहरा आहे डंपर, डंपर आहे. आम्ही गाडी फास्ट पळवत नाही, कारण आमच्या घरात आम्हाला आधीच हे आले, वॉर्निंग आले, गाडी पळवले पुढच्या टायमाला तुम्हाला लावून देणार नाही. तर आम्ही गाडीवर मारली आहे डमडम डमडम म्हणतो डंपरला. आणि हे मोरा टुळीवरून दिसतो ह्यो आमचा तात्या आणि उदय काशीद आहे. आता आपण त्यांच्याबद्दल जाऊया, चालू राहू दे. किती गाडी रेमत बघा, नाद पाहिजे नाद फिरायला.
पडला कसा गाडी आहे
हे आमच्या गावाचा वेल्डर आहेत, अतिशय उत्कृष्ट वेल्डर आहेत. यांनी गाडी कशी पळवतात बघा, आम्हाला धावणं झाले. गाडीची मूठ फुल आहे.
आमच्या गाडीची मीटर बंद आहे.
आमच्या गाडी मीटर बंद आहे.
पण गाडीच्या आमच्या स्पीड कमी कमी 80-90च्या आसपास असेल. आणि पुढे गणेश गाडीच्या गाडीची स्पीड काय, गणेश गाडीला गाडी आवडत नाही त्याची, त्यामुळे गणेश एक आहे एकदम जोमात आहे.
हे आमच्या गावचे तर एकाला आम्ही मागं ढकललेला आहे, आता दुसऱ्याला ढकलायची आमची इच्छा आहे. बघूया गाडी पळली तर.
सगळ्यांपेक्षा 1-1.5 तास लेट निघाल्यामुळे थोडा आम्हाला उशीर झाला आहे, पण आम्ही यांच्यापर्यंत पोहोचलोय. गणेश गाळे उदय
गणेश आहे आणि उदय काशी आमचा तात्या आहे, ह्यो आमचा चुलता आहे, ह्यो आमचा चुलता आहे. यांची पण आम्ही गाडी मारली, यांची पण आम्ही गाडी मारली आहे.
तर आता ही मोरा आमच्या गावातच गाडी आहे. तर आता आपण त्या गाडीला सुद्धा आपण ओव्हरटेक मारूया.
गाडी पळायला लागली आमची आता.
आमची आता गाडी पळायला लागलेली आहे. गाडीनं आता इंजन आमचा सूर धरलेला आहे. आता पाहूया.
हे संदीप यादव आणि कोण आहे माझं माझं कोण आहे?
हा संदीप मुंडा.
हे हा म्हणजे पण आहे. आता पुढे कोण आहे?
आणि मोर कोण आहे बघूया.
दाद्या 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 गुंडा भाऊ.
अतिशय उत्कृष्ट गावांचे कपडे शिवणारे दोघ जण कार्यकर्ते, आप्पा आणि परसू पाटील.
आप्पा आणि परतूवाले
आप्पा आणि परसू पाटील.
बघा वय काय आहे? सगळ्यात टॉपला टॉप म्हणजे गावाचा आप्पा
हा, एक नंबर विषय. कपडे शिवण्यात एकदम अतिशय उत्कृष्ट माहीर.
माहीर.
आणि आम्ही सुद्धा त्यांना सुद्धा गाठणार आहे. हे आहेत दोघ जण, हे चुलता पुतणे आहेत असं मला वाटतंय.
नाव त्यांचं दगडू आप्पा.
दगडू आप्पा आणि परसू पाटील
त्यांची गाडी पळते एक नंबरला.
एक नंबरला. हे आमच्या गावची रोड.
माझं भाई आहे रेड, गावचं नाव आहे रेड. आम्ही रेड्यात पोचलोय मज घेऊन.
<laughs> आम्ही रेड्यामध्ये आलो आहे. ईश्वरपूर तालुका आहे. तर आमच्या मोहर सुद्धा अजून आहेत भरपूर गव्हाचे कार्यकर्ते.
दाद्या
गव्हाचे 10 गाड्या आहेत, 2 फोर व्हीलर आहेत. टोटल 50 पोरं गव्हाचे गणपतीपुळ्यासाठी चाललो आहे. तर चला बघूया आपण गणपतीपुळे. आता आम्ही आता आंबा घाट मध्ये जाणार आहे.
गावन झालता इथे येऊन आम्ही पुढे येऊन पुढे येऊन पचका झाला.
इथं आम्ही जरा चुकलेलो आहे.
आप्पा म्हणले चला तेवढ्या आमचा चुलता
चला म्हणले आम्ही पण चाललो. हे आमचा चुलता गणेश घाळे.
आमचा पुढे येऊन पचका झाला. रोड गावाना चालला मेला भाडा आमचं नशीब. आप्पाने इशारा केला आणि आमची गाडी लगेच गणपतीपुळेच्या दिशेने धाव घेते.
हे नको नको ओव्हरटेक नाही, आते काही संकटात जाई, यासाठी आम्ही गाडी हळू चालवतो.
पुढील व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.